Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, फायनली बी एम एस तसेच B H M S CAP round टूसाठी seat matrix release करण्यात आलेली आहे. तर रात्री साडेबाराच्या दरम्यान ही सीट मॅट्रिक्स आपल्याला अवेलेबल करून देण्यात आलेली आहे व या सीट मॅट्रिक्स सोबतच विद्यार्थी व पालकांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये नवीन बी एम एस कॉलेज सुरू होत आहेत व कॅप राऊंड टूसाठी भरपूर प्रमाणामध्ये जागा रिक्त आहेत व कट ऑफ देखील आता फार कमी होण्याच्या शक्यता आहेत. गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजमध्ये तसेच सेमी व प्रायव्हेट बी एम एस कॉलेजमध्ये एकूण किती जागा रिक्त आहेत, किती नवीन कॉलेजेस या राऊंडमध्ये आलेले आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही सीट मॅट्रिक्स पाहत आहोत. या ठिकाणी तुम्हाला हे सर्व गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेज दिसत असतील. जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कॅप राऊंड टू साठी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजेसमध्ये सातशे एकाहत्तर जागा रिक्त आहेत. ह्या जागा किती आहेत तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कॅप राऊंड वन मध्ये जे आहे महाराष्ट्रात एकूण ज्या गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजच्या जागा आहेत त्या जवळपास चौदाशे बावीस होत्या. म्हणजेच कॅप राऊंड टू साठी पन्नास टक्के जागा आणखी रिक्तच आहेत. तर याचा फार मोठा फायदा ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एसमध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांना होणार आहे. प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा जर आपण विचार केला तर कॅप राऊंड टू मध्ये जवळपास तेरा नवीन बी एम एस कॉलेज आलेले आहेत व हे तेरा B M S colleges cap round two मध्ये आल्यामुळे प्रायव्हेट बी एम एस कॉलेजच्या जागांमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे व कॅप राऊंड टूचा जो कट ऑफ आहे तो जवळपास तीनशे मार्कपर्यंत देखील येऊ शकतो व ज्या विद्यार्थ्यांना तीनशे, दोनशे नव्वद असे देखील मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांचं स्वप्न कॅप राऊंड थ्री पर्यंत पूर्ण होऊ शकतं. या ठिकाणी जर आता आपण एकूण private semi government B M S कॉलेजची संख्या पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कॅप राऊंड टू मध्ये एकशे दहा private semi B M S college भाग घेत आहेत व या कॉलेजेसमध्ये एकूण चार हजार दोनशे बत्तीस जागा कॅप राऊंड टू साठी रिक्त आहेत.
ही संख्या फार मोठी आहे. यामुळे आता कॅप राऊंड टूचा जो कट ऑफ आहे तो पंचवीस ते तीस मार्कापर्यंत देखील खाली येऊ शकतो व ज्या विद्यार्थ्यांचे तीनशेपर्यंत मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांचं बी एम एसचं स्वप्न कॅप राऊंड टूमध्येच पूर्ण होऊ शकतं. कॅप राऊंड टूमध्ये नव्यानं किती कॉलेज ॲड झाले तर तुम्ही या ठिकाणी आकडा हा पाहू शकता. या राऊंडमध्ये एकशे दहा कॉलेजेस आलेले आहेत. जर आपण कॅप राऊंड वनचा विचार केला तर कॅप राऊंड वनची ही सीट मॅट्रिक्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या सीट मॅट्रिक्समध्ये फक्त नाईन्टी सेवन कॉलेजेस होते. तुम्ही या ठिकाणी हा आकडा देखील पाहू शकता व जागा जवळपास सहा हजार पाचशे सत्याहत्तर रिक्त होत्या. कॅप राऊंड टूमध्ये ज्या काही सेमी प्रायव्हेटच्या जागा आहेत त्या जवळपास साठ ते सत्तर टक्के जागा रिक्त आहेत. तर याचा फार मोठा फायदा आता विद्यार्थी आणि पालकांना होणार आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एसमध्ये भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने ही आनंदाचीच बातमी आहे. ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एस प्रवेशामध्ये आमची मदत हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. Cap round two, cap round थ्रीपर्यंत तुमचं जे काही बी एम एसचं स्वप्न आहे ते पूर्ण करून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तसेच ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड टूसाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, जे काही आता नवीन तेरा कॉलेजेस ॲड झालेले आहेत ते कॉलेजेस कोणते, त्या कॉलेजेसचे कोड काय आहेत व ते कॉलेजेस कोणत्या ठिकाणी आहेत ही सर्व माहिती तुम्हाला कॅप राऊंड टूच्या प्रेफरन्स लिस्टसोबत मिळणार आहे. नवीन कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर काय आहे ही देखील माहिती तुम्हाला कॅप राऊंड टूच्या प्रेफरन्स लिस्टसोबत दिली जाईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एस व B H M S cap round टूसाठी preference list तयार करून हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. ज्याही विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर B M S B H M S round two list असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.